तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण चित्राच्या साहाय्याने म्हणी पूर्ण करून घेणार आहोत. आपल्याला एका बाजूला चित्रे दिलेली आहे आणि दिलेले चित्र योग्य त्या म्हणीमध्ये आपल्याला लिहायचे आहे किंवा त्या ठिकाणी रिकाम्या जागेमध्ये बसवायचे आहे. तुम्ही सर्वजण तयार आहात?
हो.
तर चला आपण सुरुवातीपासून चालू करू. पहिली म्हण आहे, मी एका एकाला विचारणार, त्यांनी उत्तर द्यायची. पहिली म्हण आहे आयत्या बिळात. आता मी हिला विचारतो, प्रियाला, आयत्या बिळात आयत्या बिळात नागोबा.
नागोबा. नागोबा.
व्हेरी गुड, छान. आता दुसरी म्हण आहे वासरात लंगडी रिकामी जागा शहाणी. आता मी रागिनीला विचारतो.
गाय.
Very good. वासरात लंगडी गाय शहाणी.
गाय.
यानंतर मी ही रिकामी जागा विचारत आहे, हाती कोलीत.
माकडाच्या.
माकडाच्या माकडाच्या हाती कोलीत. आता नंतरची म्हण आहे पाण्यात राहून रिकामी जागा वैर करू नये.
मास.
कोणासोबत?
माशाशी.
माशाशी. पाण्यात राहून माशासोबत वैर करू नये. यानंतरची म्हण आहे रिकामी जागा धाव कुंपणापर्यंत. धाव कोणाची धाव कुंपणापर्यंत?
सरड्याची. सरड्याची.
सरड्याची धाव कुंपणापर्यंत.
पूर्णापर्यंत.
याच्यानंतरची म्हण आहे रिकामी जागा गेला आणि झोपा केला.
बैल.
बैल नाही, बैल.
बैल.
बैल गेला नि झोपा केला.
केला.
याच्यानंतरची म्हण आहे, मी भुमेश्वरीला विचारत आहे, रिकामी जागा मैदान जवळ आहे.
घोडा.
कोणते मैदान? आपण नेहमी म्हणत असतो घोडा मैदान जवळ आहे, घोडा मैदान जवळ आहे. जसं की तुमची उद्या जर परीक्षा असेल तर तुम्हाला अभ्यास करावा लागतो, तर मी कधीही म्हणू शकतो चांगला अभ्यास करा, घोडा मैदान जवळ आहे, अशी म्हण आपल्या घरी वापरली जाते, बरोबर आहे? किंवा आपण शाळेतसुद्धा वापरतो. यानंतरची म्हण आहे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच. रिकामी जागा.
कुत्र्याचे.
हां, व्हेरी गुड. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच. याचा अर्थ असा की एखाद्या माणसाचा स्वभाव जसा असला त्याला आपण बदलू शकत नाही, म्हणून म्हणतात कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच.
नाही.
यानंतरची आपली म्हण आहे गुळाची चव काय?
कोणाला गुळाची चव काय?
गाढवाला.
गाढवाला गुळाची चव काय. तर अतिशय छान उत्तरे तुम्ही दिलेली आहे. सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तर सर्वांनी अतिशय सुंदर उत्तर दिली आहे. Very good.